नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी शर्मिला कदम अवचार आपल्या Sharmila Spandan या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप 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 स्वागत करत आहे. सगळ्यात आधी तर माफ करा, कारण की खूप दिवसांनंतर मी आज कविता सादर करते या यूट्यूब चॅनलवरती. काही कारणास्तव मी कविता सादर करू नाही शकले मधल्या काळात, पण आज खूप छान कविता सादर करते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलावरची सुंदर अशी कविता. विठ्ठलाला विठ्ठल असं नाव का पडलं हे या कवितेतून आपल्याला कळणार आहे. कवी आहेत आदरणीय कृष्णाजी केशव दामले म्हणजेच केशवसुत यांची अतिशय सुंदर कविता आपल्यासमोर आज सादर करते. कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा. कृष्ण निजला निवांत आठवली त्याला राधा. राधेला केले जादूने जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेमबाधा. समोरून आली रुक्मिणी कृष्णासंगे राधास पाहिली. समोरून आली रुक्मिणी कृष्णासंगे राधास पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णा सोडून चालली. समोरून आली रुक्मिणी कृष्णा संगे राधास पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णा सोडून चालली. कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक. कुठे गेली रुक्मिणी कोणास बाई ठाऊक. कृष्ण भटकतोय तिला शोधत, होऊन व्याकुळ भाऊक. पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या. पोहोचला बाई कृष्ण शोधत तिरी चंद्रभागेच्या. आणि दिसली रुक्मिणी दिंडीरवनात पंढरीच्या. कृष्ण मनवितो रुक्मिणीस पण ती रुसलेली फार. कृष्ण मनवितो रुक्मिणीस पण ती रुसलेली फार. म्हणतो कसा अगं रुक्मिणी, कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यातच कृष्णास आठवे भक्त एक थोर. नाव त्याचे पुंडलिक, लय गुणाचं ते पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिक करीतो आईबापाची सेवा, ठेवून उभा विटेवरी कृष्णाला दारी. पुंडलिक करतो आईबापाची सेवा, ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली. विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती जाहली. विटेमुळे विठ्ठल त्याची प्रचिती जाहली. 28 युगे झाली लांब उभी राहुणी रुक्मिणी रुसवा तो धरी. 28 युगे झाली लांब उभी राहुणी रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघ्या भूमंडळाचा संसार बघत विठ्ठल उभा विटेवरी.
भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी आई. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप आणि रुक्मिणी आई. अन बोला जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. कविता आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.